आपल्याला पहिलाच मासा भेटलेला आहे गुल्लूला. गुल्लू खुश आहे, पहिलाच भेटला मासा तेव्हा खुश. बघू शकता ही पूर्ण पिशवी भरून आपण सर्व टाकल्याची भाजी काढलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Suyog pilake, स्वागत आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आता आलोय मासे पकडण्यासाठी, कारण की आपल्याकडे सकाळपासून आता जोरदार पाऊस चालू होता. एक दोन दिवस आपल्याकडे खूप असा जोरदार पाऊस चालू आहे. तर आपण आता आलोय व्हालामध्ये गरीने मासे पकडायचे आणि खालच्या बाजूला जे धरण आहे तिकडे पण आपण आज मासे पकडायला जाणार आहे गरीच्या साईडला. आपण आज कशा प्रकारे मासे पकडणार आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता, खालच्या साईडला आपण जाणार आहे. या साईडला वरून जो व्हाल येतो त्या व्हालाला आपण आज मासे पकडणार आहे आणि खालच्या साईडला जे धरण आहे तिकडे आज आपण मासे पकड. तर तुम्ही ह्या साईडला बघू शकता की ह्या साईडला जो व्हाल आहे वरून आलेला त्या व्हालामध्ये आपण आज मासे पकडणार आहे आणि खालच्या बाजूला हे धरण आहे तिकडे पण आपण खालच्या बाजूला मासे पकडत जाणार आहे. तर मित्रांनो आपल्यासोबत आता गुल्लू आणखीन राज आहे. तुम्ही या साईडला बघू शकता की आपला जो खेकड्याचा पहिला आपण व्हिडिओ बनवला होता ते आपल्यासोबत गुल्लू आणि राज होता. तर आपण आता कशा पद्धतीने मासे पकडणार तुम्हाला दाखवतो की या साईडला तुम्ही बघू शकता की आपण ही बॉटल आणली आहे, बॉटलला आपण ही दोरी बांधली आहे. याच्यामध्ये आपण हे गव्हाचं जे पीठ आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आणि मासे मासे पकडणार आहे. आणखीन या साईडला आपण बघू शकता की ही जी गरी आहे या गरीला आपण गांडूळ आणखीन ते पीठ लावणार आहे. गांडूळ आणि पीठ लावून कर आपण आज मासे पकडणार, कारण ह्या साईडला बघू शकता किती असा पाणी तुफान असं पा पर्याला पाण्याला पूर्ण हवूर आला, कारण पाऊस आपल्याकडे खूप जोरदार होता त्याच्यामुळे पाणी भरपूर आले. तर ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता की किती असं पाणी आहे खालच्या बाजूला, हवूर आला आहे पूर्ण पूर्ण गडूल पाणी आहे. तर आपल्याला आज बघूया या साईडला किती आपल्याला आज मासे भेटणार. खूप आपल्याकडे भरपूर असा जोरदार पाणी आहे, पाऊस पडत होता त्याच्यामुळे पा हे पूर्ण गडूल आणि हवूर आला आहे पूर्ण ह्या पर्याला पूर्ण हवूर आला इकडे. तर आपण आता ह्या साईडला वरच्या साईडला आपण जाणार आहे मासे पकडला, आणखीन आपण खालच्या बाजूला जाणार आहे. मित्रांनो या साईडला बघू शकता की आपण जे गव्हाचं पीठ आणलंय ते पूर्ण असं घट्ट क-, क-, करून घेणं, पाणी टाकून आपण घेणार. आणि त्याच्यामध्ये आपण जी हळद आणली, हळद दाखवू गुलू, तर या साईडला तुम्ही बघू शकता हळद आहे, ते आपण हळद त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणखीन या साईडला जे गांडूळ आहे ते रा तुम्ही या साईडला राज बघू शकता, ते पूर्ण का एक हे करून घे, पूर्ण असा घट्ट कर, असा चपातीला आपण करतो ना असा तसा पूर्ण घट्ट कर. आणि या साईडला तुम्ही गुल्लू आहे हा साव थोडं पाणी टाक, तर पूर्ण आपण पीठ मळून घेणार आहे आणि पूर्ण असं गोले करून घेणार, छोटे छोटे गोले असतात ना असे, ते आपण आता करून घेणार आहे. केले की गरीला लावायला चांगले होतात.
वरच्या साईडला पाणी भरपूर आहे नाही, वरून जाताना फक्त सावकाश जावा.
हो.
पीठ लावतो ना त्याच्यावर.
नाही, हे पहिलं हे लावूया. तर मित्रांनो या साईडला बघितलं असेल आपण आता गरीला काढू घेतला आणि
हा.
सर्व घेऊन ये इकडं, पीठ आणि गरी घेऊन ये. सावकाश.
हम्म.
ए सावकाश ये, गऱ्याच्या टाकून ठेवतो.
हम्म.
तर मित्रांनो फायनल आपल्याला बघू शकता पहिलाच मासा आपल्याला भेटलेला आहे.
कोणाचाच आहे?
काय आहे, शेंग शेंगाल आहे ना. तर या साईडला बघू शकता आपल्याला पहिलाच मासा भेटलेला आहे गुल्लूला. गुल्लू खुश आहे, पहिलाच भेटला मासा तेव्हा खुश झाला गुल्लू. याला काढून घे गुल्लू, सॉलिड आहे. काय बघू तरी पिशवी घेऊन ये होई, काय दुसरी घेऊन ये.
मलिया आहे की काय? होय होय.
हा तसली आहे बघ एक अजून आहे माझ्या खिशात. इकडे इकडे मला नाही, ही काटा मारील शाल.
ती सोड सोड.
गुल्लू असं गुल्लू असं असं इकडे इथंच काढ, काढतं कशा. तर या साईडला बघू शकता गुल्लूला पहिला भेटलाय मासा.
उडते उडते ती.
हा ती काढूया थांब तिला.
इकडे जातो पाणी इकडे.
हा छत्री बंद कर, छत्री खाली झाला. घे तिकडे घे, ही पिशवी घे माझी, ही आतल्या दोन पिशव्या खिशात टाक. पहिलाच आपल्याला मासा भेटलाय, त्याच्यात पकड, ठीक आहे हातात पकड, तिकडे ठेवू. तर मित्रांनो आपण वरच्या साईडला बघितला एक आपल्याला एकच साईड मासा भेटला आहे. आणि आज पाऊस भरपूर आहे आपल्याकडे, जोरदार पाऊस आहे. तर पूर्ण असा प हवूर आला आहे वरच्या पर्याला. तर आपण आता आलो खाली धरणावरती.
या साईडला बघूया आपल्याला आता किती मासे भेटतात, कारण की इकडे पूर्ण शांत पाणी आहे. आपल्याला या खालच्या बाजूला तुम्ही या साईडला बघू शकता पूर्ण हे धरण आहे खाली. या साईडला आता पूर्ण हे कंपाऊंड पूर्ण साफ केलं नाही, पहिलं पूर्ण असं जंगल होतं, त्यामुळे इकडे या साईडला इकडे यायला भेटायचं नाही. तर आपण आता बघूया खालच्या बाजूला आपल्याला किती मासे भेटतात. काय म्हणतो गुलू आपण? हां त्या साईडला, तर ह्या साईडला बघू शकता आपण वरच्या साईडला, ह्या साईडला बघितलं असेल त्या वरच्या साईडला जो पर्याय त्या साईडला आपण पकडत होतो मासे. आता आपण आलो आहे इकडे खाली पूर्ण असं हे शांत पाणी आहे, धरणाचं जे पाणी आहे त्या साईडला आपण आता मासे पकडणार आहे. इथून चल खाली चल राज, इकडून चल, हां तिथून चल खाली चल. हे गुल्लू थांब, या साईडला त्या साईडला बाय काय, कारण ह्या साईडला आपण फर्स्ट टाइम आलो आहे मासे पकडण्यासाठी. आपण पूर्ण त्या वरच्या साईडला जिथे आपण पहिला एक मासा पकडला त्या ठिकाणी आपण पहिले मासे पकडायचे. आता ह्या साईडला आपण फर्स्ट टाइम आलो, त्यामुळे आपल्याला ती जी खाली जायची जी वाट आहे ती आपल्याला सापडत नाही. तर आपण आता त्या साईडला बघू शकता गुल्लू गेला पुढे. ए गुल्लू आहे का वाट? तर फायनली मित्रांनो आपण आता आलो आहे ह्या धरणावरती, इकडे पूर्ण असं शांत पाणी आहे. तर या साईडला आपण बघणार आहे आता आपल्याला किती मासे भेटतात. ते पुढे जाऊ नको गुल्लू, थांब या साईडला, थांब गुल्लू थांब इथे. तर या बाजूला आपण आता गऱ्या टाकणार आहेत. इकडे बघूया थांब, इथे टाकतो मी एक, मी इकडे टाकतो एक, तिकडे टाक.
पुढे पुढे टाक.
चल तर मित्रांनो ह्या साईडला बघू शकता पाऊस भरपूर होता आपल्याकडे आणि पूर्ण या धरणाला पूर्ण आता जे हौर आला वरच्या पर्याला, त्यामुळे आपल्याला ह्या साईडला आता मासे भेटल्यानंतर ह्या साईडला गुलू बघू शकता मासे नाही भेटले म्हणून काय गुलू टाकल्याची भाजी करतोय. किती काढले दाखव, भरपूर काढली. ह्या साईडला आहे बघ, इकडले काढले, हे बघ, हे बघ ह्या साईडला आहे बघ, दाखव किती टाकल्याची भाजी इकडली. तर ह्या साईडला बघू शकता गुलून किती का. राज तू पण काढतोय आणखीन, हे बघ, हे बघ इकडे, हे बघ, ह्या साईडला आहे बघ.
नाही गुलू.
तर मित्रांनो आपण अजून वरच्या साईडला जिथं आपण प पहिल्यांदा आलो होतो गरवायला, आपण आता त्या ठिकाणी जाणार आहे आणि तिथे आपल्याला अजून बघूया किती मासे, कारण की पाणी भरपूर आहे त्याच्यामुळे आपल्याला ते मासे अजून ह्या साईडला भेटत नाहीत. तर मित्रांनो आपल्याला आता एक पण मासा नाही भेटला, कारण वरती एकच भेटला. तर आपण आता टाकल्याची भाजी आहे ती आता घेऊन जाणार आहे आपण. भरपूर आहे ह्या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण जी जंगल तोडले त्याच्यामुळे पूर्ण हे त्या साईडला सर्व टाकलाच आहे. त्या साईडला की गुल्लू बघ आहे का तिकडं,
माझ्याकडे काय करते?
तिकडे काय गुल्लू आहे काय त्या साईडला आहे ना? हे बघ ह्या साईडला किती, इकडे बघ, ए हे बघ गुल्लू, हे बघ ह्या साईडला किती, हे बघ हे टाकले
ते मी कधी आधी पाय काढली
काय भरली मी पिशवी. इकडे बघ गुल्लू कसली आहे ती.
साडे राज राज हे राज तुझा पण व्हिडिओ राज काय ना
यश ए गुल्लू त्या साईडला का बघ. हा तर मित्रांनो या साईडला बघू शकता जोरदार आपल्याकडे पाऊस चालू आहे, त्यामुळे आपण आता मासे आता पकडणार नाही, कारण पाऊस पूर्ण ह्या साईडला खालच्या साईडला बघू शकता की पूर्ण जो पर्याय धरण आहे त्या साईडला धरण आहे ना त्याला पूर्ण आता हौर आलेला आहे, त्याच्यामुळे मासे आपल्याला भेटत नाही. तर आपण बघू शकता ही पूर्ण पिशवी भरून आपण सर्व टाकल्याची भाजी काढलेली आहे. बस बसत नको. दोन वर नको, सहा वर.
काय? अरे चल.
टाकला ना बॉय,
एवढा राज कॉल.
दोन घरातनी टाकला पाहिजे म्हणतो. गुल्लू मला काढीतच नाही आता. गुल्लू पुढे जाऊ नको. आहे का इकडे? नाही इकडे. जाऊया. किती आहे मग इकडे? ह्या साईडला बघ गुल्लू किती आहे. चल गुल्लू चल.
फाटणार नाही ना तिथे जायपर्यंत?
काय गाडी आहे आपली इकडे. काय टाक तिथे व्यवस्थित टाक कोपऱ्यात तिथे.
इथून चाला काय?